नमस्कार मित्रांनो, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारला. त्यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची मागणी केली. याच मागणीला तीव्र विरोध करत ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनीही आंदोलन, मोर्चे, मेळावे, बैठका यांच्या माध्यमातून ओबीसी समाजाची ताकद एकत्र आणत मराठा नेते जरांगेंसमोर तगडं आव्हान उभं केलं. दिवसेंदिवस हाकेंकडे राज्यातील ओबीसी समाजाचा आक्रमक चेहरा म्हणून राज्याच्या राजकारणात नावारूपास आले. आता हेच हाके मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी शुक्रवारी सोशल मीडियावर एक पोस्ट करत खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी या पोस्टच्या माध्यमातून लवकरच मोठा निर्णय घेणार असल्याचे संकेत दिले आहेत. त्यांची फेसबुक पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उद्या अहिल्यानगरच्या ओबीसी मेळाव्यानंतर मी माझी भूमिका जाहीर करेन असंही नमूद केलं आहे. पोस्टच्या शेवटी त्यांनी केलेल्या वक्तव्याने राजकारणात खळबळ उडवली आहे. त्यांनी मी आंदोलनात असेन किंवा नसेनही तुम्ही जेवढी साथ दिली त्याबद्दल जाहीर जाहीर आभार मानतो लक्ष्मण हाके, असं त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान बीडमध्ये येत्या रविवारी ओबीसी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्याकडून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी छगन भुजबळ यांनी महाएल्गार सभा असे बॅनरवर म्हटले आहे. बॅनरवर विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, मंत्री पंकजा मुंडे, आमदार धनंजय मुंडे, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह ओबीसी समाजातील नेत्यांचे फोटो आहेत. मात्र या बॅनरवरून लक्ष्मण हाके यांना मात्र वगळण्यात आले आहे. त्यामुळे या बॅनरचे फोटो व्हायरल झाले आहेत. आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या या पोस्टनंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. आता लक्ष्मण हाके कोणता मोठा निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.